जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, महाराष्ट्रात त्यातले त्यात मराठवाड्यामध्ये आंदोलनाचं जे जाळं, परस्पर विरोधी आंदोलनं चालू आहे. मराठ गरजवंत मराठ्यांचा जो लढा चालू आहे त्याला प्रतिउत्तर म्हणून ओ बी सीमधून सुद्धा आंदोलनं उभी केली जात आहेत, त्याला प्रतिउत्तर दिले जात आहेत. आता मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलं त्यातून मराठा समाज जो एकवटला आणि त्याला विरोध म्हणून छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे, लक्ष्मण हाके, गिरीश महाजन, प्रतिभा धानोरकर अशी बरीचशी मंडळी मनोज जरांगे पाटलाला विरोध करून मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करत आहे. पण ओबीसीतील सुशिक्षित वर्ग आता जागा झाला आहे आणि त्याचीच परिणिती म्हणून दिनांक सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती दिनी डॉक्टर घुले यांनी एक घोषणा केली आणि हजारो मेडिकोज व्यावसायिकांनी आपलं आरक्षण सोडण्याचा व हमीपत्रावर लिहून देऊन मुख्यमंत्र्याप्रती ठराव देण्याचा निश्चय केला आहे. कारण त्यांनी त्यामध्ये असं सांगितलं आहे की आम्ही प्रगत झालो, आमची मुलं उच्च विद्याभूषित झाली, आम्ही आता प्रगतशील झालो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जो वर्ग आरक्षणातून सक्षम होईल त्याने आपण होऊन आरक्षण सोडलं पाहिजे व राहिलेल्या गरजवंत गरजवंताला ते आरक्षण मिळालं पाहिजे. याचीच परिणती म्हणून ओ बी सी मेडिकोज असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर घिले आणि उपाध्यक्ष अतुल गिरी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं आहे आणि मुख्यमंत्र्यासमक्ष जाऊन ते हमीपत्रावर आपल्या आरक्षणाचे पूर्ण वापस करणार आहेत व त्यांनी ओ बी सी समाजासहित सर्व समाजाला एक सांगितलं आहे की जे जे सक्षम झाले त्यांनी आता आरक्षण सोडलं पाहिजे. कारण त्यांचं म्हणणं आहे आत्तापर्यंत आपल्याला भरपूर मिळालं, आपली मुलं बाळं मोठी झाली, सुशिक्षित झाली, पण जो गरजवंत मराठा आजही ऊसतोडीचं काम करतो, शेतात राबराब राबतो, त्याला मजुरी मिळत नाही, त्यांच्यासाठी हा उपक्रम निश्चित करावा. ही घोषणे ही घोषणा केल्यामुळं मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्या सांगण्याचा उद्देश आहे आरक्षण छोडो आणि समाज जोडो. तर मित्र हो, एकीकडे हाके असोत, शेंडगे असोत, मुंडे असोत किंवा त्यांना खतपाणी घालणारे छगन भुजबळ आणि विजय वडेट्टीवार असोत किंवा काँग्रेसच्या प्रतिभाताई तानो धानोरकर असोत किंवा बी जे पीचे संकटमोचक गिरीश महाजन असोत, या सर्वांना या ओ बी सी मेडिकोज असोसिएशनच्या अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयातून तरी काही शिकता येईल का, की जो वर्ग सधन झाला त्याने आपसुकच जर ती जागा रिकामी केली तर दुसऱ्या गरजवंताला ती जागा मिळू शकते. यातून धडा घेतील का? आणि जे उपाध्यक्ष अतुल गिरी आहेत यांनी सांगितलं, छत्रपती संभाजीनगर धाराशिव नाही, त्यांनी आरक्षण स्वतःहून सोडलं पाहिजे. त्यानंतर त्यांनी सांगितलं, जर आपल्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचं सुराज्य केलं, सुरुवातीला स्वराज्य स्थापना केली व त्याचं नाव सुराज्य देखील केलं, कारण सर्व जाती धर्माला सारखाच न्याय. आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गेली बरीच दशकं गाजत आहे, पण त्या लढ्याला आता मूर्त स्वरूप आलेलं असताना काहीही राजकीय मंडळी स्वार्थापोटी विरोध करत आहेत. तेव्हा मेडिकोज ओ बी सी मेडिकोज असोसिएशनच्या अध्यक्षांनी सांगितलं, विरोध करण्यापेक्षा ज्यांना गरज नाही, जे गडगंबर झालेत, प्रगतशील झालेत, त्यांनी आपसूक आरक्षण सोडा व गरजवंताला मिळू द्या व समाज एक एकोप्यानं राहू द्या. यातून मित्र हो, तुम्हाला मनोजदादाची भूमिका योग्य की अयोग्य कशी वाटली हेही कळवा. त्यातले त्याच खरंच ओबीसी वर्ग आत्तापर्यंत मनोजदादा जरांगे पाटील सांगत होते, गावखेड्यापासून ते सुशिक्षित सर्व ओबीसी ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, त्याची ही परिणिती आहे. हे खरं आहे का खोटं हे तुम्ही ठरवायचं आहे, कारण भुजबळासारखे स्वार्थी नेते हे कधीच मराठ्यांचे होऊ शकत नाहीत, हे फक्त मराठ्यांची मतं घेण्यापुरते असतात. या राजकारण्याकडे एवढं काही असताना यांना आरक्षण का सोडावं वाटत नाही? कारण यांना जातीय दंगली घडवायच्यात, जाती जातीमध्ये विष पेरायचं आहे. पण हे विष रोखण्यासाठी ओ बी सी मेडिकोज असोसिएशननं पहिला पाय पुढे टाकला आहे आणि मुख्यमंत्र्याची भेट घेऊन ते आरक्षण वापस करणार आहेत व तेच आरक्षण गरजूंना द्या असं सांगणार आहेत. तेव्हा मित्र हो, मी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हीच सांगा, आरक्षण छोडो आणि समाज जोडो ही ओबीसी संकल्पना कशी वाटली? जय जिजाऊ, जय शिवराय.